नमस्कार मित्रांनो, आज बरोबर 15 दिवस झाले Weight loss journey सुरू करून. पहिले 5 दिवस तर शिस्तीतच गेले, पण 10 दिवसात 4 किलो वजन कमी केलेलं आहे. आता हे वजन कमी करण्यासाठी मी नुसतंच एक्सरसाइज किंवा वॉकिंग केलेलं नाही, तर त्याच्याबरोबर डाएटही सांभाळलेलं आहे. तुम्हाला मी सांगितलेलं की डाएटमध्ये मी शुगर कट डाऊन केली ती, शुगरबरोबर कार्ब्स पण कमी केलेले आहेत. आता कार्ब्स कमी केलेले आहेत म्हणजे राईस चपाती सोडलेली आहे खायची, फक्त व्हेजेस खातो आहे, म्हणजे भाजीपाला खातो आहे. जे काय भाजी असेल ती घरची भाजी खातो आहे, असं काय वेगळी त्याच्यासाठी स्पेशल करत नाही. बॉइल्ड एग्स वगैरे खातो आहे. त्याचा बेनिफिट असं व्हायला लागला की प्रोटीन इंटेक वाढायला लागलं. प्रोटीन इंटेक वाढायला लागल्यामुळं कसं व्हायला लागलं की मसल तर ड्रॉपडाऊन होत नाही आहे, पण वेट मात्र कमी व्हायला लागलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे की वेट लॉसमध्ये प्रोटीन इंटेक पण प्रॉपर पाहिजेला असतो, फायबर इंटेक पण प्रॉपर पाहिजेला असतो आणि त्याच्याबरोबर तुमचं कार्ब्स पण कमी करायला लागतं आहे. कारण नॅचरल तुमच्या बॉडीला जवळजवळ 2100-2200 कॅलरीज लागते रोज रेग्युलर, पण एक्सरसाइज केल्यानंतर हे कॅलरीज वाढवायला लागतात आणि तुम्हाला डिफिशियंटमध्ये जात असताना तुम्हाला मोस्टली कार्ब्समधनं जी वरची एनर्जी असते, जी शुगरची एनर्जी असते, ती एनर्जी यूज होते. त्याच्यामुळं सुरुवातीला मी आता मसल एक्सरसाइज करतो आणि त्याच्यानंतर मग मी आता कार्डिओ करतो. आणि ह्या कार्डिओचा बेनिफिट असं झालं आहे की मला 10 दिवसामध्ये 4 किलोचा लॉस झालेला आहे आणि I am very much happy की 10 दिवसात 4, हां असं नाही की आता प्रत्येक 10 दिवसाला 4 किलो वजन कमी होईल, कारण कसं असतं की एक स्टॅग्नंट असतं की सुरुवातीला वॉटर वेट पण कमी होत असतं, म्हणजे आपल्या शरीरातलं पाण्याचं वजन देखील कमी होत असतं, त्याच्यामुळं ते वॉटर कंटेंट पण कमी झालेले असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं मोस्टली बघू आपण कसं होतं पुढचे 4 म्हणजे पुढच्या 10 दिवसात आता काय होतं माहीत नाही आहे, बघूया आपण किती कमी होतं. तुम्हाला फक्त सांगितलं की आता 10 दिवसात तर 4 kg successfully कमी झालेलं आहे. पुढच्या 10 दिवसानंतरचा मी तुम्हाला परत अपडेट दिलंच. चला तोपर्यंत बाय.